समोर बघू शकता किंग I P L बैल, त्याचप्रमाणे घाटावरून बैल उतरलेले आहेत आणि समोर बघू शकता I P L बैलाचे मालक अ, स्वतः आपल्या समोर आहेत आणि या संदर्भात ते काही माहिती देतील आपल्याला. त्याचप्रमाणे पैरा बैल आणलेला आहे त्यांनी साताऱ्यावरून. अ, दादा, आज सध्या जो पैरा बैल आहे याबद्दल आपण या अगोदर पैरा वगैरे केला होता का आपल्या I P L बैलाला?
I P एलला मी पेहरा केला होता पंधरा ऑगस्टपासून.
ओके, म्हणजे हा पैरा कितवा आहे तुमचा आता साताऱ्यावरून मागवला आहे तो बैल?
आता त्याच्यावर कमीत कमी अं, सहावा सातवा पेहरा असेल.
ठीक आहे, आपण एवढ्या लांबून आपण पायरा मागवला आहे, म्हणजे विशेषतः काय वाटते आपल्याला या बैलाची?
विशेष म्हणजे असं की जेव्हा आम्ही पहिली बार साताऱ्यात गेलो पंधरा ऑगस्टला, त्या टायमाला आदात आणि बैल असा पेहरा केला होता. त्या टायमाला पहिल्याच अड्ड्यात त्यांनी दोन गाड्या केल्या होत्या बैलाचे ब- वासराने I P L ह्या बैलाच्या बरोबर, लालाच्या बरोबर. मग आम्हाला तो पेहरा पसंत झाला. नंतर पुढच्या आठवड्यात पुन्हा दोन गाड्या केल्या, नेक्स्ट आठवड्यात दोन गाड्या केल्या आणि नंतर मग सहा गाड्याच्यात खेळलो होतो आम्ही. सहा गाड्यात त्यांनी गट पण पास केला. शिमीला तासात गेली होती गाडी आमची, स्पीडच्या मुळे तासात गेली गाडी.
ठीक आहे, नक्कीच एवढ्या लांबून आपण पायरा मागवला आहे म्हणजे बैलामध्ये विशेषतः असेलच, याला यात बोलायला हरकत नाही आपण.
विशेष बैल म्हणजे बैल दोन्ही खांदी गाड्यावर पलतं आणि ठाम, कुठं हलत नाही. बैला म्हणजे मोठा बैल असो किंवा वासरू असो, त्याला डायरेक्ट उचलूनच नेतं. अशा पद्धतीचा हा बैल आहे.
ओके, किंग बैलाचा आपण बघितलं तर जे काय हाईट आहे यामध्ये फरक आहे आणि साताऱ्यावरून बैल मागवला यामध्ये खूप फरक आहे. एक चॅलेंज पडतो बैलाला पण पळायला.
चालेल.
आणि समोर बघू शकता साताऱ्यावरून जे काय बैलाचे मालक आहे या संदर्भात आपल्याला माहिती देतीलच. अं, दादा, बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव आसरकरांचा लाले.
ठीक आहे, आणि आपलं नाव काय?
आपलं नाव कैलास विजय सनस.
ठीक आहे, आणि आता आपण घाटावरती शर्यती हाकलता आणि कर्जत तालुक्यातील अर्थात मुंबईमधील ज्या शर्यती होतात यामध्ये फरक काय जाणवतो आपल्याला?
असं. हम्म. फरक म्हणजे एवढाच आहे की तिकडे नऊ गाड्या पडतात, इकडे दोनच गाड्या पडतात, एवढाच फरक आहे. बाकी हा.
ओके, म्हणजे गटामध्ये पळतात थोडक्यात. ठीक आहे, आणि येत्या सत्तावीस तारखेला पुसेबा पुसेगाव जो मैदान होणार आहे याबद्दल आपण अं, जो बैल आपण हाकलणार आहात का म्हणजे?
हो, हाकलणार तिथं पाळणार मुळशीचा बैल म्हणजे ह्याच भागातला बैल आहे, तिकडे येणार.
ठीक आहे ठीक आहे, आणि पुसेगाव मैदानाबद्दल काय सांगाल आपण आता?
पुसेगावचं मैदान म्हणजे हिंद केसरी पहिल्यापासून चालत आलेलं मैदान आहे आणि सगळी माहिती तिथं टॉपच नंदी आहे त्यात पळाय मानाचं मैदान.
ठीक आहे, त्याचप्रमाणे आपण किंग I P L बैल अं, या अगोदर कर्जत तालुक्यातील मुंबईमध्ये आपण पैरा म्हणून दिला, कुठला बैल घेतला या बैलाला?
ह्या बैलाला ह्योच बैल आहे, अजून तरी काय अजून फिक्स नाही हे- ह्या बैलावर.
ठीक आहे, हाच बैल आपण कंटिन्यू ठेवला आहे. काय विशेषता आहे आपल्याला I P एलबद्दल काय बोलू शकता आपण?
I P L म्हणजे ठामच, दोन्ही खांदी पब्लिकने ठामच पळते. वासरू वासरू असून पण ते काय दबडणं बिबणं असं भानगड नाही. आणि ते लाल्याच्या गळ्यात पळणं म्हणजे हा बैल जास्त करून वासरू घेऊन पळत नाही, वासराला पळाय तेवढी ताकद पाहिजे ह्या बैलावर, त्यामुळे हे वासरू पळते, त्यामुळे त्याला पाहिजे.
हे किती वर्ष आलं आपल्या दावणीला आहे बैल?
हा बैल तीन वर्ष झालं बघा, तिथनीच नेलेला पलीकडे गावी, तिथनीच बैल नेलेला आहे दुसरा असताना.
आणि आपल्या दावणीला अजून काही बैल आहेत का?
आहेत बैल, एक वासरू आहे दुसरं, ती पण आता आणले चाळीसगाववरून नऊ आहे.
ती पण आता काढायचं.
ठीक आहे. त्याचप्रमाणे आता आपण अ, खुराक वगैरेमध्ये काय देता म्हणजे बैलाला?
खुराक म्हणजे बैलाला तसं बाकीचा खुराक आहे, सरकी पेंड हे आणि बाकीचं मग गाजर बीट.
कोणाच्या नावाने बैल बोलतो?
बैल जे अंबिका प्रसन्न आसरे नाव बोलतो.
ठीक आहे. त्याचप्रमाणे आता आपल्या बैलाकडून अपेक्षा काय असतील आपल्याला?
बैलाचं काय नाही, बैल एवढा लांब आलाय म्हटल्यावर बैलांनी काहीतरी करून दाखवावं इथे येऊन एवढेच.
या सीझनचे किती गुलाल झाले जवळजवळ?
या सीझनला मला वाटतं पळशीत चार स- बिनजोड सलग झालेल्या, पिंगळीत पण तीन झालेले सलग, असं तीस तीस एक बिनजोड सलग झाल्यात, म्हणजे हरली नाही एक पण बिनजोड असं.
तसेच बैलाला कधी आजारपणाचे वेल वगैरे आले का?
नाही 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 अजिबात नाही.
ठीक आहे, नक्कीच. आणि अ, न यावी असाच फिटनेसमध्ये बैल राहावा या यूट्यूब चॅनेल तर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि नक्कीच आज गुलाल होईल यात मात्र शंका नाही. धन्यवाद, खूप चांगली माहिती दिली आपण आपल्याला.